प्रभाग क्रमांक अकरा मधील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार सलीम मामा शेख, सविता काळे, योगेश शेवरे, अलका निगळ यांनी आज सातपूर कॉलनी, आठ हजार कॉलनी, शिवनेरी चौक, सम्यक चौक आदी परिसरात असंख्य समर्थकांना सोबत घेऊन नागरिकांच्या गाठीभेटी घेतल्या. यावेळी प्रत्येक घराघरात या चारही उमेदवारांचे नागरिकांनी मनपूर्वक स्वागत केले. या प्रसंगी केवळ नागरिकांशी संवाद अथवा फक्त समस्या जाणून न घेता प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी काय करता येईल यावर चर्चा करण्यात आली. विकास कामांचा आदर्श निर्माण करणाऱ्या सलीम मामांचे पॅनल नक्कीच विजयी पताका फडकवतील असा विश्वास ज्येष्ठ नागरिकांनी व्यक्त केला.
जे कार्य आहे ते कोणी अशी तुलना करू शकत नाही. तर पूर्ण पॅनल हा शेख मामा पूर्ण आणतो बुवा. मी पहिले अगोदर मिटिंगच्या वेळी सुद्धा जाहीर केलं होतं की पूर्ण पॅनल सलीम मामा शेख एकशे एक टक्का आणतोय, याच्याबद्दल कोणालाच शंका नाही. काही प्रचंड बहुमताने निवडून द्यावं एवढंच मी सर्वांना विनंती करतो.
नवनिर्माणासाठी प्रचंड मतांनी निवडून देण्याचं आवाहन यावेळी उमेदवारांनी केलं. या प्रचार फेरी प्रसंगी परिसरातील नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. नाशिक सिटी न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट Sunil Pagare, सातपूर.